आयुष्यात सुखी राहायचं असेल तर काही गोष्टी सोडून द्याव्या लागतात. एक वेळा दोन वेळा सांगूनही पटत नसेल, कुणी ऐकत नसेल तर समोरच्याला समजावणं सोडून द्या. जर समोरचे ऐकूनही न ऐकल्यासारखे करत असतील तर उगाच त्यांच्याशी संवाद साधणं सोडून द्या. मुलं मोठी झाल्यावर खूप सांगूनही ऐकत नसतील, ते त्यांचे निर्णय स्वतंत्रपणे घेत असतील तर त्यांच्या मागे लागणं सोडून द्या. तुम्ही कितीही चांगले वागत असाल पण तरीही काही जणांना तुम्ही खटकतच असाल, म्हणून कुणी नावं ठेवली तर मनावर घेणं सोडून द्या. आपल्या हातात काहीच नाही हा अनुभव आल्यावर इतरांची वा भविष्याची चिंता करणं सोडून द्या. इच्छा आणि क्षमता यात फार अंतर पडू लागलं तर स्वतःकडून अपेक्षा करणं सोडून द्या. प्रत्येकाचं जीवनचित्र वेगळं असतं, आकार, रंग, आवड निवड सगळंच वेगळं, म्हणून तुलना करणं सोडून द्या. आयुष्याने एवढा अनुभवाचा खजिना देऊन संपन्न केल्यानंतर रोज जमा खर्चाची मांडणी करणं सोडून द्या. तुमची चूक नसतानाही प्रत्येक वेळी तुम्हालाच झुकावं लागत असेल तर दुसऱ्यांना प्रूफ करणं सोडून द्या. शेवटी काय, अपेक्षाभंगाचं दुःख फारच मोठं असतं, म्हणून कुणाकडून काही अपेक्षा करणं सोडून द्या.